यादी पाहिली. त्यांनी काल रोजी त्यांच्याकडे 17 अर्ज, उमेदवारी अर्ज दाखल झालेबद्दल, प्राप्त झाल्याबद्दल सर्व माझ्या पत्रकार बंधूंना त्यांनी या ठिकाणी त्यांनी प्रसिद्धी दिली. त्याप्रमाणे ते प्रसिद्धी जी आहे या ठिकाणी मला पाहता येईल. या ठिकाणी त्यांनी प्रसिद्धी दिली की या ठिकाणी पंचायत गटातून आमच्याकडे अंदुरच्या पंचायत गटातून 17 फॉर्म, 17 अर्ज आमच्याकडे दाखल झालेले आहेत. त्यानुसार पत्रकार बंधूंनी याच्याबाबत बातमी छापून सर्व पेपरला कळवलं की आमच्याकडे या ठिकाणी अंधुरी गटामध्ये पंचायत समितीचे 17 फॉर्म या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ज्यावेळेस पडताळणीच्या वेळी गेलो, माझा अर्ज त्यामध्ये प्राप्त झालेल्या अर्जामध्ये आहे अशी मला खात्री झाल्याने मी परत दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गेलो असता त्यावेळी मला आश्चर्याचा धक्का बसला. त्यावेळी त्या ठिकाणी 17 अर्ज नसून 13च अर्ज दिसून आले आणि त्या लिस्टमध्ये, 13 लोकांच्या लिस्टमध्ये माझं त्या ठिकाणी नाव दिसून आलं नाही. त्यामुळे मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला विचारले की माझा अर्ज गेला कुठे, माझा अर्ज गेला कुठे असं विचारले असता त्यांनी टाळाटाळ केली आणि उडाउडीची उत्तरं दिली. माझ्याकडे एवढेच अर्ज आलेले आहेत, बाकी अर्ज आले नाहीत असे सांगितले. मी त्यांना सांगितलं की 13 अर्ज या ठिकाणी तुम्ही देता आणि पत्रकार बंधूंना तुम्ही 17 अर्ज प्राप्त झाले म्हणून देता, याच्यामध्ये तफावत का आहे? त्यावेळेस मला त्यांनी उत्तर देण्यासाठी असमर्थ ठरल्या. त्याच्यामुळे मला वाटलं की या ठिकाणी जाणून बुजून माझे अर्ज त्यांनी गहाळ केलेले आहेत. त्याच्यानंतर मी त्यांना विनंती केली, माझा अर्ज तुम्ही जाणून बुजून गहाळ केलेला आहे, मला तुम्ही मी दिलेल्या अर्जाची, मी फाडलेल्या पावतीची, डिपॉझिट पावतीची मला सत्यप्रत द्या. त्यावेळेस त्यांनी मला त्यावेळेस एका कागदावर त्यांनी मी अर्ज दिलेल्या अर्जावर त्यांनी इंडासमेंट मारली की तहसीलदारला की तुम्ही यांना जे पाहिजे ती सत्यप्रती देऊन टाका. पहिल्यांदा त्यांनी सत्यप्रती देऊन टाका म्हटल्यानंतर ठेवलं आणि त्याच्यानंतर रिसिव्ड केलेली माझी जी त्याच्यावर इंडासमेंट जी कॉपी आहे ती गायब केली आणि त्यांनी मला कसल्याही प्रकारे संध्याकाळपर्यंत मी कोर्टात जाऊ नये म्हणून मला त्यांनी तिथं थांबवून ठेवलं. मला कसल्या प्रकारचं त्यांनी मला सत्यप्रती दिल्या नाहीत. शेवटी मी त्यांना विनंती केली, सर्वांना बोलवलं, कार्यकर्त्याला बोलवलं, तुम्हाला द्यायचं असेल तर नाही द्या, तुमच्याकडे अर्ज आहे काय आहे ती माझ्याकडे डिपॉझिट पावती आहे, माझा अर्ज तुमच्याकडे आहे, जर तुम्हाला मला या ठिकाणी सत्यप्रती द्यायच्या नसतील मला तुम्ही रिसिव्ड द्या, मला माझ्या कागदावर तुम्ही मला अर्ज माझा मिळाला म्हणून तुम्ही रिसिव्ड द्या. तरी पण मला त्यांनी टाळाटाळ केली आणि शेवटी त्यांनी शेवटच्या क्षणामध्ये सांगितलं, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने मला माझा अर्ज प्राप्त झाल्याबद्दल मला रिसिव्ड द्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी मला तहसील ऑफिसला पाठवलं आणि आवक जावकमधून तुम्ही शिक्का घ्या म्हणून सांगितलं.
त्यावेळेस वेळ झाला होता. त्यांचा एकच उद्देश होता, लवकर मी कोर्टामध्ये पोहोचू नये. त्यांनी जाणून बुजून या ठिकाणी माझी या ठिकाणी हरासमेंट केलेली आहे आणि मी सर्वसाधारण जागेवर या ठिकाणी उभा टाकलेलो आहे. आदरणीय विनायकराव पाटील साहेबांनी मला कसल्या प्रकारचे विचार न करता या गावाचा या ठिकाणी इतिहास पाहता या गावात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र नांदणारे आहेत या ठिकाणी त्यांनी विचार करून मला या ठिकाणी सर्वसाधारण मी या ठिकाणी मागासवर्गीय असताना सुद्धा SC कॅटेगरीतला असताना सुद्धा सर्वसाधारण जागेतील मला या ठिकाणी उमेदवारी दिली होती. हेच काही लोकांना खटकलेलं आहे आणि मॅडमने कशाकरता माझे अर्ज गायब केले हे मला सांगता येत नाही. मला कुणावर कुण्या कार्य या ठिकाणी राजकीय पक्षावर कुणाला मला आरोप करायचा नाही, परंतु निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर माझ्या या ठिकाणी ठामपणे आरोप आहे. त्यांनी मी दलिताचा असल्यामुळे सर्वसाधारण जागेवर मला लढू नये यासाठी माझ्या हक्काचा पासून आणि लढण्यापासून मला त्यांनी वंचित ठेवलेलं आहे. आणि म्हणून या कारणामुळे मी रातोरात या ठिकाणी औरंगाबादला गेलो. औरंगाबादला गेल्यानंतर वकिलाला भेटलो, सर्व कागदपत्र दाखवलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे भक्कम पुरावा आहे. जर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणतात की आमच्याकडे 17 अर्ज प्राप्त आहेत आणि दुसऱ्या दिवशी 13चा अर्ज तुम्ही या ठिकाणी पडताळणी ठेवता, 4 आमचे अर्ज गेले कुठे? त्या 4 मध्ये माझे 2 अर्ज आहेत आणि इतर लोकांचे 2 अर्ज आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी न्यायालयामध्ये या ठिकाणी मी पिटिशन दाखल केलेलं आहे. त्याची सुनावणी 27 तारखेला आहे. न्यायालयावर माझा भरोसा आहे, आदरणीय न्यायालयावर माझा भरोसा आहे. मी 27 तारखेपर्यंत वाट पाहत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी पाहिलं असेल तर न्यायालयात माझा खटला दाखल आहे, निर्णय 27 तारखेला होईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे मी या ठिकाणी तुमच्या समोर येऊन हे सांगण्याचं कारण काय, तुमच्या समोर मी सांगायचं कारण काय? काही चर्चा चालू आहेत, काही अफवा चालू आहेत, काही अपप्रचार चालू आहेत. विश्वास कांबळेंनी पेट्या घेऊन गायब झाला, विश्वास कांबळेंनी कुणाच्या तरी पैसे खाऊन बदनाम झाला आणि त्यामुळे त्यांनी अर्ज भरलेला नाही. बांधवांनो, विश्वास कांबळे यापूर्वीही सांगितलं आणि आजही सांगतो, विश्वास कांबळे 3 मातांना ओळखतो, 3 मातांना पूज्य समजतो, 3 माताची सेवा करतो. पहिली माता आहे माझी जन्म देणारी माता, माझी जन्म देणारी माता, तिचं नाव आहे द्रौपदी. माझी दुसरी माता आहे ज्या मातेनं जन्म देऊन मला जिच्या कुशीमध्ये ठेवलं सोडलं, ही माझी अंदोरी माता. त्या अंदोरी मातेच्या कुशीमध्ये मला त्यांनी जन्म देऊन अंदोरी मातेच्या कुशीमध्ये अर्पण केलं. ह्या मातेच्या या ठिकाणी या मातेच्या अंगाकडेवर खांद्यावर मी अंदोरीच्या खेळलेलो आहे, मोठा झालेलो आहे. त्याच्यामुळे मी या मातेला सर्वात पुण्य समजतो. आणि तिसरी माता आहे भारत माता. त्या भारत मातेची 36 वर्षे सेवा करून या मातेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. बांधवांनो, माझा पैसे खाण्याचा उद्देश नाही, राजकारणात येण्याचा माझा पैसे खाण्याचा उद्देश नाही, समाजकारणात येण्याचा माझा पैसे खाण्याचा उद्देश नाही. बांधवांनो, माझ्या आयुष्याचे 10-5, 2-4 वर्ष राहिलेले असतील. मरणार तर प्रत्येक आहे, मरतेवरी कशा प्रकारे मरतो याच्यावर डिपेंड आहे. बांधवांनो, मी सुद्धा मरणार आहे. कुत्र्या मांजरासारखं मरण्यापेक्षा समाजाची सेवा करून मरावी या उद्देशाने या ठिकाणी आलेलो आहे. आणि राजकारणात येते वेळी मी कुण्या पक्षाकडे स्वतःहून गेलो नाही, कुण्या पक्षाकडे मी भीक मागलेली नाही. आदरणीय विनायकराव पाटील साहेबांनी मला सहज सांगितलं की विश्वासराव, तुम्ही रिटायर झालेले आहेत, विनाकारण दिवस घालू नका, या माझ्यासोबत राहा. त्यांचं शब्द ऐकलो आणि त्या नेत्याचं नेचर पाहिलं मी, त्या नेत्याचं नेचर पाहिलं मी. बघा, झुकना इंसान की पहचान होती है, अकड़ना मुर्दों की निशानी होती है. त्या नेत्याचं नेचर पाहिलं, त्यामुळे विनायकराव साहेबांच्या सोबत आहे. तेव्हापासून लोकसभेला सोबत होतो, विधानसभेला सोबत होतो, नगर परिषदेला सोबत होतो, या पुढेही त्यांच्या सोबत राहणार आहे. परंतु असा एकाही नेत्यांनी, कोणत्याही कार्यकर्त्यांनी कुणीही असं सांगावं, विश्वास कांबळेंनी 5 रुपये त्याच्याकडून घेतलेले आहेत, विश्वास कांबळेंनी कुणाचा चहा त्याच्याकडून घेतलेला आहे, विश्वास कांबळेंनी त्यांच्याकडून पॅकेज घेऊन प्रचार केलेला आहे. बांधवांनो, ते माझ्यानं होणार नाही. मी कुणाचंही पॅकेज घेणार नाही, कुणाच्याही पाच पैशाला बळी पडणारा माणूस नाही, मी लाचार नाही. मी बघा, स्वाभिमान से जो जिएगा, स्वाभिमान से जो जिएगा, शेर समझकर उसको लोग सलाम करेंगे. स्वाभिमानी से जो जिएगा, शेर समझकर लोग उनसे सलाम करेंगे और लाचार बन के जिएगा, कुत्ता समझकर उसको लात मारकर हकाल देंगे. मला कुत्र्याचं जीवन जगायचं नाही मित्रांनो. माझ्या बांधवांना विनंती आहे, कुणी अफवेवर बळी पडू नका, अफवेचा बळी पडू नका. मी कुणाचे पैसे घेतलेले नाही. कुणी माझे हितचिंतक असतील, प्रचाराच्या दरम्यान या गावामध्ये प्रथा आहे, गावामध्ये भेदभाव केला जातो. तसं गाव माझं पुण्यवान आहे, सर्व जाती धर्माचे नटलेलं आहे. परंतु काही लोक या ठिकाणी निवडणुकीची पोळी भाजण्यासाठी, राजकीय पोळी भाजण्यासाठी काही लोक अपप्रचार करतात. नीळ आणि गुलाल याच्यामध्ये भेद करतात, नीळ आणि गुलाल याच्यामध्ये भेद करतात. कुणी म्हणतात दगडापेक्षा इटकर मऊ, कुणी म्हणतात गुलाल पाहिजे का नीळ पाहिजे. बांधवानो, या ठिकाणी तुमच्या डोक्यावर हे आभाळ आहे, ते निळं शुभ्र आहे.
हे आभाळ आहे, निळा आहे, ते कधीच मी बौद्धमय आहे ना असण्याचा मी गर्व करत नाही. हे आभाळ कधीच मी बौद्ध आहे, मी अमुक जातीचा आहे, आभाळ कधीच तुम्हाला बोलत नाही. हे सूर्य मावळतो, हा सूर्य मावळतो त्यावेळेस भगव्या रंगाचा होतो, तो कधीच हिंदुत्वाचा गर्व करत नाही. सूर्य मावळतो त्यावेळेस भगव्या रंगाचा असतो, पण तो कधीच हिंदुत्वाचा गर्व करत नाही. ही पृथ्वी हिरवीगार आहे, पण ती कधीच म्हणत नाही की मी इस्लाम आहे. पण बांधवांनो, या देशामध्ये राहणारे, आपल्या गावामध्ये राहणारे, जिल्ह्यामध्ये राहणारे सर्व जाती धर्माने नटलेली हे आमची लोकशाही आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे तुम्हाला हे घटनेचा अधिकार दिलेले आहेत. या घटनेच्या अधिकारानुसार देशामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती भारतीय आहे. प्रत्येक व्यक्तीला हक्काने स्वातंत्र्य आहे, प्रत्येक व्यक्तीला न्यायाचं स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो आपल्याला अभिमानाने, जर तुम्ही अपप्रचार कुणी केला असेल, कुणी तुम्हाला सांगितलं असेल, पेट्या घेतल्या, पैसे घेतले, हे डोक्यातून काढून टाका. माझा निकाल लागणार आहे. जर तुमचा आशीर्वाद असेल, देवाचे माझ्यावर उपकार असतील, तर माझा निकाल लागणार आहे माझ्या बाजूनं. परंतु तुमच्या मनामध्ये कसली ती मात्र शंका ठेवू नका, मी या ठिकाणी गद्दार आहे. मी कधीच गद्दार नाही. माझ्या कपाळावर कधीच गद्दारी येऊ देणार नाही. दोन पैसे कधीच घेणार नाही. जर तुम्हाला खरंच वाटत असेल पुन्हा भडव्याचे दोन पैसे घेतलेले आहेत, त्या भडव्याने येऊन माझ्यासमोर सांगावे की माझ्याकडून पैसे घेतलेले आहेत, त्याला मी उत्तर देतो. परंतु एकच विनंती आहे बांधवांनो, अपप्रचार करू नका. जर माझी 99% माझा उमेदवारी अर्ज या ठिकाणी घोषित होणार आहे, मला न्याय मिळणार आहे. परंतु जर कदाचित न्याय मिळाला नाही, 1% जर समजा मला न्याय मिळाला नाही, या ठिकाणी सरकारच त्या पद्धतीचं आहे, या ठिकाणी जर त्यांनी न्याय दिला नाही समजा, तर मी या ठिकाणी माझं पुढचं या ठिकाणी भविष्य तुम्हाला मी सांगणार आहे, माझी पुढची वाटचाल तुम्हाला सांगणार आहे. बांधवांनो, विलास या ठिकाणी आदरणीय विनायकराव पाटील साहेबांच्या माध्यमातून राजकारणात आलेलो आहे. आदरणीय विनायकराव पाटीलच्या सोबतच राहणार आहे. आदरणीय विनायकराव पाटीलच्या सोबतच मरेपर्यंत राहणार आहे. जोपर्यंत राजकारणात आहे तोपर्यंत आदरणीय विनायकराव पाटील साहेब यांच्या सोबत राहणार आहे, अन्यथा या ठिकाणी कुठल्याच प्रकारे जाणार नाही. आणि कोणत्या भुलतापाला बळी पडू नका. मी कोणाचे पाच पैसे घेतले नाहीत. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.